महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग म्हणजे SCERT Pune यांनी केलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 21 ऑगस्ट 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणांतर्गत प्रमाणपत्र वितरणाबाबत सूचना. दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सर्व या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. हे आपण बघा, 10 दिवसाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. सदर प्रशिक्षणाच्या अनुषंगाने वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत पुढील सूचना देण्यात येत आहेत. म्हणजे ज्यांनी निवड श्रेणीचं आणि वरिष्ठ श्रेणीचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे 10 दिवसाचं, त्यांना आता प्रमाणपत्र मिळण्याची सूचना या ठिकाणी सांगितलेली आहे. दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत 10 दिवस निर्धारित वेळेत उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींनाच प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. निर्धारित केल्याप्रमाणे मूल्यमापनात प्रशिक्षणांतर्गत स्वाध्याय म्हणजे कोणाकोणाला प्रमाणपत्र भेटणार आहे, ज्यांनी 10 दिवस पूर्ण केले असेल, ज्यांनी स्वाध्याय पूर्ण केले असेल, प्रशिक्षणांतर्गत स्वाध्याय, प्रशिक्षणोत्तर चाचणी, प्रशिक्षणोत्तर स्वाध्याय, कृती संशोधन, नवोपक्रम, प्रकल्प या सर्व प्रकारामध्ये किमान 50% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. त्यांनाच प्रमाणपत्र उपलब्ध होणार आहे. वरील दोन्ही बाबी पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थीला सोबत जोडलेले नमुना प्रमाणपत्र आपल्या स्तरावर छापून त्यात प्रशिक्षणार्थीने ज्या गटात प्रशिक्षण पूर्ण केले आहे त्याच गटाची नोंद करून त्यावर प्राचार्य व केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीने वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. बघा, SCERT प्रत्येक डायटला या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी आता नियोजन सुरू आहे. सदर प्रमाणपत्र छपाईसाठी प्रति प्रमाणपत्र रुपये 20च्या मर्यादेत खर्च मान्य केले जाईल. आणि तो सध्या डायटला हे प्रमाणपत्र बनवण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे आणि लवकरात लवकर आपल्याला हे वरिष्ठ निवड श्रेणी पूर्ण झालेल्यांना डायट मार्फत प्रमाणपत्र मिळणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.